होती. आज त्या पत्र अ, प्रत्यक्षात समोर आल्यानंतर त्यांनी अ, ते मागण्या मान्य करून येत्या आठ दिवसात जायमोक्यावर जाऊन संयुक्त पाहणी करण्याचे लेखी आश्वासन दिले आहे. तसेच त्या लेख या लेखी आश्वासनानंतर या नदीपात्रात झालेले अ, अतिक्रमण जे अधिकृत असतील किंवा अ- अनधिकृत असतील, ज्या जेणेकरून ज्या अ, नगरपालिकेने काही अ, अतिक्रमणधारकांना अ, परवाने दिले आहेत. आता ते परवाने का दिले हे आता विषय मांडत नाही मी, मात्र ज्यावेळेस अधिकृत लिस्ट येईल त्यावेळेस सगळं सत्य जनतेसमोर येईल. आणि अ, या अहवालानंतर ते अहवाल मला लवकरच आठ दिवसात प्राप्त होईल. या अनुषंगाने मी आज अ, या ठिकाणी उपोषण सोडले आहे. तसेच त्याचबरोबर मी एक मागणी केली आहे की अ, रिलायन्स पेट्रोल पंपासमोरील अ, जो पूल आहे त्या ठिकाणी चार कणग्या होत्या, मात्र त्यातील दोन कणग्या बुजवल्या गेल्या आहेत. नदीचा प्रवाह त्यांनी बुजवला आहे. तो नदीचा प्रवाह अ, त्या कणग्या खुल्या करून अ, कणग्या खुल्या करून तो नदीचा प्रवाह तात्काळ मोकळा करण्यात यावा अशी मा अशी मागणी त्यांनी मागणी केली आहे. ते अतिक्रमण तात्काळच ते निष्कासित करतील याचा विश्वास आहे. आणि त्यांच्या लेखी आश्वासनानंतर अ, मी हे अमर आमरण उपोषण स्थगित केले असून याच्या या आंदोलनाची पुढची पुढची दिशा अ, जेणेकरून मला असं वाटतं की आंदोलन स्थगित केलं जरी असलं तरी अ, लाक्षणिक उपोषण अ, करावं असं ज- जोपर्यंत अहवाल प्राप्त होत नाही तशी माझी मानसिकता आहे. माझ्या डिजिटल मीडिया परिषदेच्या सर्व टीमशी अ, चर्चा करून हा निर्णय मी आजच कळवेल.
माननीय माजी आमदार पृथ्वीराज साठे साहेब, आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये डिजिटल मीडियाचे अध्यक्ष अभिजित लोमटे यांनी आमरण उपोषण जे तीन दिवसापासून चालू केलं होतं ते तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. काय वाटते आपणास?
सर्वप्रथम मी सर्व जनतेला महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या मनापासून या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आमचे सहकारी मित्र अभिजितजी लोमटे गेल्या तीन दिवसापासून जयवंती नदीपात्रामध्ये जे काही अतिक्रमण झालेलं आहे ते निष्कासित करावं याच्यासाठी उपोषण करायला ते दोन हजार तेवीसला उपजिल्हाधिकारी यांनी जे पत्र दिलं आणि मुख्याधिकारीला निर्देश दिले होते की तात्काळ ते अतिक्रमणाची पाहणी करून ते अतिक्रमण काढून टाकावे, असं असताना पण तत्कालीन मुख्याधिकाऱ्यांनी त्याच्यावर कुठलीही कारवाई केलेली नाही. परंतु आज अभिजितजी लोमटे यांचं उपोषण सोडवण्यासाठी उपस्थित असलेल्या मुख्य मुख्याधिकारी सौ प्रियंका टोणगे यांनी त्यांना या ठिकाणी लेखी आश्वासन देऊन सांगितलेलं आहे की तहसीलदार व मी स्वतः जाय मोक्यावर जाऊन आठ दिवसाच्या आत जे जे नदीपात्रामध्ये अतिक्रमण झाले त्याचे रितसर यादी करून ते निष्कासित करण्याच्या संदर्भातलं लिखित त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आम्हाला सर्वांना आशा आहे, अपेक्षा आहे की नक्कीच मुख्याधिकाऱ्यांनी तहसीलदार जाय मोक्यावर जाऊन ते पाहणी करतील आणि जे जे अतिक्रमण त्या ठिकाणी झालेलं आहे ते निष्कासित करतील, अशा अपेक्षा त्यांच्या लेखी आश्वासनानंतर वाटतात.